लातूर जिल्ह्यातील ठळक बातम्या.
उदगीर वन्यजीव रक्षक टिमने केंद्रेवाडी शिवारात पकडली एकशे सत्तर किलो वजनाची मगर. उदगीर येथील वन्यजीव रक्षक सेवाभावी संस्था व वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन सोसायटी आणि वनविभागाने संयुक्त कारवाई करीत अहमदपूर तालुक्यातील केंद्रेवाडी शेत शिवारात गवतामध्ये दबा धरून बसलेल्या एकशे सत्तर किलो वजनाची व आठ पूर्णांक सहा फूट लांबीची मगर पकडण्यात यश आले. ही कारवाई शुक्रवारी एकतीस ऑक्टोबर रात्री साडेसातच्या सुमारास करण्यात आली. अहमदपूर तालुक्यातील केंद्रेवाडी शेत शिवारातील शेतकरी गवत काढत असताना दबा धरून बसलेली महाकाय मगर निदर्शनास आली. याची माहिती शेतकऱ्यांनी तात्काळ नागरिकांना व वनविभागाला आणि उदगीर येथील वन्यजीव रक्षक सेवाभावी संस्थेचे बाबा सय्यद, आशिष कल्लुरे व वनविभागास दिली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन घटनास्थळी धाव घेतली व एकशे सत्तर किलो वजनाची व आठ पूर्णांक सहा किलो वजनाची मगर पकडण्यात यश आले. या कामी अहमदपूर वनविभाग, उदगीर येथील वन्यजीव रक्षक सेवाभावी संस्थेचे बाबा सय्यद व आशिष कल्लुरे यांनी शर्थीचे प्रयत्न केले. या कामी उदगीर टीमने आत्तापर्यंत चौदा मगरी पकडले. उदगीर येथील वन्यजीव रक्षक सेवाभावी संस्थेचे बाबा सय्यद व आशिष कल्लुरे यांनी आत्तापर्यंत मागील पाच वर्षांमध्ये देवणी तालुक्यातील विजयनगर भागात, तुळजापूर तालुक्यात व अहमदपूर तालुक्यातील केंद्रेवाडी येथे असे एकूण चौदा मगरी पकडून वनविभागाच्या ताब्यात दिले व तसेच मागील अठरा वर्षांपासून सर्पमित्र म्हणून काम करत आहेत. आजपर्यंत हजारो साप पकडून त्यांना अधिवासात सोडले व वन्य प्राणी, पशुपक्षी, जखमी वन्यजीवावर उपचार करून सोडायचे काम करत आले आहेत. बाबा सय्यद, वन्यजीव रक्षक सदस्य, उदगीर.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव लाईव्ह चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव लाईव्ह चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.